हाय मित्रांनो, तर आम्ही आलो पिंजरा मांडायला. इकडं वडायला बघा, इकडं मंगा वडा आहे बघा. तर बघा, झालं बांधून पिंजरा. तर मांडाय जायचं आता, बघू जाऊ मांडाय आता. तर चला मित्रांनो, इथं पिंजरा मांडायचा आपल्याला. हे बघा, इथं पहिला पिंजरा मांडायचा. इथं इथं जागा करून जायचं आपल्याला मांडाय. हे बघा, एक नंबर जागा आहे इथून बघा. हे बघा मित्रांनो, मांडला इथे पिंजरा. तर चला आता पुढला मांडू. हे बघा मित्रांनो, इथे दुसरा पिंजरा मांडायला आपण. येताना लय गाळा आहे जायला खतरनाक. इथे चालू दुसरा पिंजरा मांडाय. हे बघा, इथं मांडायचं. हे बघा मित्रांनो, नीट मांडायचं पिंजरा. हे बघा मित्रांनो, नीट मांडलं, त्याला झाकून ठेवू आता, जेणेकरून लोक घेऊन ना जाय पाय. बघा, इथं मांडला दुसरा पिंजरा. तर हे बघा मित्रांनो, इथं तिसरा पिंजरा मांडायचा चालू. हे बघा, इथं मांडायचं आहे. हे बघा इथं.
हे बघा मित्रांनो, नीट मांडला एक पिंजरा तिसरा. तो गुडूळ झाल्यामुळे दिसत नाही. ते बघा मित्रांनो, इथे एक जायचं चौथा पिंजरा मांडाय आता. लय अडचण आहे इथं, पण जागा एक नंबर आहे. हे बघा, पर जागा एकदम क्वालिटी बाज. हे बघा मित्रांनो, इथं मांडायचं आहे. हां, इथं इथं मांडू इथं. हे बघा मित्रांनो, इथं मांडला योग. तिच्यावर दगडी ठेवू. पाल्यान झाकून टाकायचं आपल्याला आता. झाकू आता. नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आज पिंजरा काढाय सकाळी. तर बघू रात्री पिंजरा मांडला तर किती गुतल्या किती नाही बघू आलोय. तर बघा मित्रांनो, इकडे जायचं आहे पिंजरा काढायला आपल्याला. पहिला पिंजरा काढायला आलो. हे बघा, आवडा गावात आहे इकडून. चला बघू आहे का नाही तिच्यात. एकूच आहे मित्रांनो खेकड त्याच्यात. दोन हा दोन. हे बघा चांगल्या खेकड्या, काळ्या काळ्या. चला दुसरा काढायचा. बघा मित्रांनो, इथे जायचं आहे काढायला. तर बघू याच्यात किती आहे. याच्यात मोकारा मित्रांनो, हे बघा, हे बघा याच्यात मोकारा पण ते पण काळ्या काळ्या. हे बघा मोकारा याच्यात. बघा मित्रांनो, इथे जायचं आहे काढायला. याच्यात टाक नाही बघू.
दोनच आहे मित्रांनो याच्यात. हे बघा, दोनच आहे याच्यात, हे बघा. तर मित्रांनो, पिंजरा आपण आता एक पिंजऱ्यात होतो खेकडी. हे बघा, हे पिंजऱ्यात होता याच्यात दोन आहे. हे बघा मित्रांनो, याच्यात तीन. याच्यात बरेच आहे याच्यात. आता मित्र.